वन शीतला देवीच्या पूजेने लोधी समाजाचा आषाढोत्सव पार पडला. धार्मिक कार्यक्रम तसंच मिरवणुकीने परिसर भारावून गेला होता.
आषाढ महिन्यातील शेवटच्या रविवारी लोधी समाज बांधवांच्या वतीनं बेडरपूल येथून वनशीतला देवी मंदिरापर्यंत पारंपरिक वाजंत्रीच्या साहाय्यानं मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता नैवेद्य अर्पण करून वनभोजनाचा आस्वाद घेण्यात आला. हिंदू धर्मामध्ये आषाढ महिन्यात आपल्या आराध्य देवतेला नैवेद्य अर्पण केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर रविवारी सकाळपासून शहरात आषाढ उत्सव साजरा केला गेला. लष्कर, बेडरपूल, नळबाजार चौक परिसर या ठिकाणी सकाळपासूनच लोधी समाज बांधवांमध्ये उत्साह दिसून आला. नवीन कपडे परिधान करून आबालवृद्ध, महिला आणि युवक युवतींनी आषाढ महोत्सवात सहभाग नोंदवला. दरम्यान रविवारी सायंकाळी 5 वाजता बेडरपूल येथून पारंपरिक वाजंत्रीच्या साहाय्यानं आषाढ महोत्सवाची मिरवणूक सुरू झाली. वनशीतला देवी मंदिरापर्यंत सदरची मिरवणूक काढून मंदिरामध्ये त्याची सांगता करण्यात आली. यानंतर लोधी समाजातील ज्येष्ठ पंच, मुरब्बीगण, पंच, पंचायत यांच्या उपस्थितीत प्रमुख मान्यवर माजी आमदार प्रकाश अलगुलवार, माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे आदी मान्यवरांच्या हस्ते देवीची महापूजा करण्यात आली. यावेळी लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, लोधी समाज सामुदायिक विवाह समिती अध्यक्ष नागनाथ शिवसिंगवाले, बालाजी मंदिर ट्रस्ट अध्यक्ष घनश्याम शिवसिंगवाले, माजी नगरसेवक भारतसिंग बडूरवाले, रविसिंग कय्यावाले, सेक्रेटरी अशोक बोकीवाले आदींसह पंचपंचायत मुरब्बीगण आणि लोधी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.